हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? जर तुम्ही आपला पाठीमागचा व्हिडिओ पाहिला असेल तर आम्ही गेलेलो मार्केट यार्डामध्ये गुलटेकडी इथे आणि आम्ही तिथे खूप सारी भाज्यांची शॉपिंग केली. तर त्याचा जो व्हिडिओ आहे ना, तो मी पाठीमागच्या आपल्या व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. आता हा जो आहे ना, हा सगळा भाजीपाला, सॉरी, हे सगळे फ्रुट्स आहे. तर ह्या फ्रुट्स मग कितीला पडले, अण्णा दाखवा थोडे फ्रुट्स सगळे. तर हे फ्रुट्स कितीला पडले, काय पडले? कणीस आहे, टरबूज आहे, पपया आहे, पेरू आहे, कलिंगड आहे, त्यानंतर डाळिंब आहे, कौट आहे, ऑरेंज आहे. हे सगळे फ्रुट्स आहेत ते कितीला पडले हे एक एक करून मी आता तुम्हाला सगळ्यांना दाखवते. तर हे जे आहे ना, हे आहे पायनॅपल म्हणजे अननस. तर अननस आपल्याला पडला आहे 80ला 2, 80ला 2 म्हणजे 40 रुपयाला एक आणि 40 रुपयाला एक, असे दोन अननस आपल्याला पडलेले आहेत. आणि त्यानंतर हे आहेत अशा प्रकारे आवळे. तर हे जे आवळे आहेत ना, हे सगळे आवळे मिळून आपल्याला 60 रुपयाला किलो. तर आवळे हे किलो म्हणजे एवढे एवढे आवळे आहेत आपल्याला 60 रुपयाला. हे पहा किती छान पिकलेले आणि खूप छान भरलेले मोठे मोठे असे 60 रुपयाचे हे आवळे आहेत. तर आमचं सकाळचं रुटीन असतं की आम्ही रोज सकाळी आवळा ज्यूस पितो व्हिटॅमिन सीसाठी. आता थंडीच्या दिवसात आवळ्यांचा सीझन असतो, मग त्या दिवसात आवळे हे आवर्जून आपण खाल्लेच पाहिजेत किंवा त्याचा आवळ्याचा ज्यूस हा पिलाच पाहिजे. तर आवळ्याचा ज्यूस आम्ही पितो म्हणून मग हे एवढे आवळे पुरेसे नाही आहेत, पण आत्ता पुरतील एवढे आवळे हे आहेत. तर हे आहेत आवळे 60 रुपयाचे. त्यानंतर हे आहेत स्ट्रॉबेरीज. ह्याच्यामध्ये काही कच्च्या स्ट्रॉबेरीज आहेत, काही पिकलेल्या आहेत. तर ह्या ज्या स्ट्रॉबेरीज आहेत ना, ह्या आहेत 100 रुपयाच्या 2 पॅकेट ह्या स्ट्रॉबेरीज आहेत. हे पहा, 100 रुपयाचे 2 पॅकेट हे स्ट्रॉबेरीज आहेत. तर आपल्याला पॅनकेकवरती, ज्यूसवरती टाकण्यासाठी, आईस्क्रीम करण्यासाठी, जर घरी तुम्ही आईस्क्रीम बनवत असेल तर ही स्ट्रॉबेरीज लागतात. तर अशा प्रकारे 100ला या 2 स्ट्रॉबेरीज आहेत. त्यानंतर आपल्याला 60 रुपयाचे हे, 60 रुपये का 50 रुपयाचे हे ऑरेंजेस आहेत. 50 रुपये किलो हे ऑरेंजेस आहेत. हे पहा, 50 रुपयाचे 1 किलो ऑरेंजेस आहेत. त्यानंतर हे जे आहेत ना कौट आहेत, पहा 20 रुपयाचे 4 कौट आपल्याला मिळालेले आहेत. पहा किती सुंदर. ज्यांना कौट आवडत असतील ना तर त्यांच्यासाठी म्हणजे हे सोने पे सुहागा म्हणायला पाहिजे हे कौट. हे फोडल्यानंतर याच्यामध्ये ब्राऊन कलरचं असतं, त्याच्यामध्ये गूळ आणि आपण चाट मसाला, थोडंसं मीठ वगैरे तिखट टाकून हे कौट खूप छान लागतात, टेस्टी लागतात चवीला. मला कौट खूप आवडतात म्हणून मी आणलेले आहेत. त्यानंतर हे आहेत सफरचंद. यातले सफरचंद कापून आता खाल्लेले आहेत. तर हे 130 रुपयाला किलो होते सफरचंद आणि कॅरेट होतं ते 1200 रुपयाला कॅरेट होतं. आम्ही नेक्स्ट टाइम कॅरेटच आणू, पण ह्यावेळेस हे ॲपल आम्ही आणलेला आहे. हे पहा, असं वाजतं हे. त्याच्यानंतर हे होते डाळिंब. तर डाळिंब आपल्याला हे 70 रुपयाला किलो डाळिंब लागलेले आहेत. याच्यातून मोठीही डाळिंब होते, पण आपल्याला एक फोडल्यानंतर मग तेवढं फिनिश होतं, म्हणून मग हे एवढेच मी 1च किलो डाळिंब आणलेले आहेत. सध्या सगळे फ्रुट्स आहेत ना 1-1 किलो थोडे थोडेच आणलेले आहेत की कसे निघतात काय निघतात म्हणून. आणि हे डाळिंब, हे जे कलिंगड आहे ना, 70 रुपयाचं कलिंगड आहे हे. हे पहा, एवढं कलिंगड आहे, 70 रुपयाचं कलिंगड आहे. आणि त्यानंतर ही जी मोसंबी आहे ना, ही मोसंबी 100 रुपयाला 2 किलो मोसंबी होती ही. ही आम्ही तिथे ना फोडून खाल्ली, तर आम्हाला खूप जास्त गोड लागली आणि छान लागली, म्हणून मग आम्ही 2 किलो ही मोसंबी घेतलेली आहे. आणि त्यानंतर ही काकडी आहे. ही काकडी आहे ती 40 रुपयाला 1 किलो काकडी घेतलेली आहे. हे पाहिजे किती स्मूथ नाहीये, एकदम छान आणि खरबडीत लागती आणि खूप गावरान अशी छान काकडी आहे. 40 रुपयाला किलो का 30 रुपयाला किलो. त्यानंतर आता इकडे पेरू. हे पेरूचं पूर्ण वाटा आहे ना तो 80 रुपयाला एक वाटा आहे. याच्यामध्ये एवढे सगळे पेरू येतात. एक आजी होत्या त्या विकायला बसलेल्या, 80 रुपयाला त्यांनी हा एक पेरूचा वाटा दिलेला आहे. केवढा मोठा मोठा एक पेरू आहे, पाहू शकता तुम्ही किती छान आणि पेरू आहे हा. अजून कापलेला नाहीये, कापून घेतल्यानंतर तुम्हाला मी दाखवेल. पेरू चाट जर बनवला आपण तर मी दाखवेल. त्यानंतर हे ज्या पपया आहेत, 1 2 3 4 5 6 पपया आपल्याला 80 रुपयाला मिळाल्यात. आता ह्या काय करायच्या, पेपरमध्ये ना व्यवस्थित गुंडाळून पॅक करून ठेवायच्या, या पिकतात. आमच्या शेतामध्ये पण पपयाचं झाड आहे, पण आम्हाला इतक्या लांब जाऊन पपया आणणं पॉसिबल नाहीये, म्हणून मग आम्ही इथूनच पपया आणलेल्या आहेत. आता ते पेपरमध्ये गुंडाळायच्या आणि ठेवायच्या. त्यानंतर हे आहेत खरबूज. तर आता हे खरबूज आहेत ना, हे 100ला 3 किलो खरबूज मिळालेले आहेत. तर हे कुंदन जातीचे खरबूज आहेत हे, आणि खूप छान असतात, गोड असतात हे खरबूज आहे ते. हे आम्हाला 100 रुपयाला 3 किलो खरबूज मिळालेले आहेत. त्यानंतर हे जे मकीचं कणीस आहे ना, हे जे मकीचं कणीस आहे हे आम्हाला पूर्ण कणीस आहेत ना, तेवढे पूर्ण कणीस आम्हाला 30 रुपयाला 5 कणीस मिळालेले आहेत. 30 रुपयाचे 5 कणस. एरवी आपण इकडून घेतो ना तर 50 रुपयाला आपल्याला 30 रुपयाला एकच कणीस मिळतं, पण हे 30 रुपयाचे 5 कणस आपल्याला एवढे मिळालेले आहेत आणि खूप छान मिळालेले आहेत कणीस. आणि अशा प्रकारे आपली झालेली आहे सगळी फ्रुट्सची शॉपिंग. तर कशी वाटली तुम्हाला फ्रुट्सची शॉपिंग नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. महाग मिळाली, स्वस्त मिळाली, आवडली का नाही आवडली, याच्यामध्ये काय कमी वाटलं, काय जास्त वाटलं, हे मला तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला पॉसिबल झालं, जर तुम्ही पुण्याच्या आसपास असेल तर नक्की एकदा गुलटेकडीला मार्केट यार्डाला व्हिजिट करा. तिथं गेल्यानंतर तुम्हाला समजेल की फ्रुट्स कशा प्रकारचे असतात, किती प्रकारची व्हरायटी असते आणि कशा प्रकारे आपण घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे हे तुम्हाला समजेल. आणि आपला भाजीपाल्याचा पण व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, तो पण नक्की जाऊन आवर्जून पहा. आणि असेच माझे व्हिडिओ छान छान तुम्हाला माहितीपूर्ण एज्युकेशनल व्हिडिओ, ह्याच्यातून पण तुम्हाला एक एज्युकेशन म्हणजे माहिती मिळते, शिकायला मिळतं. हे जर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडले असतील तर please like, share and subscribe करा आणि पाहत राहा आपले असे छान छान व्हिडिओ. याच्या आधीचे पण व्हिडिओ खूप छान, भले ती रेसिपीचे असू दे, पण त्यातूनही तुम्हाला खूप छान छान काही शिकायला मिळेल. आणि असे तुम्हाला व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओजना लाईक करा. धन्यवाद. Priyanka dighe ब्लॉग आणि अन्वीज टिफिन ब्लॉगला सबस्क्राईब करा. Stay tune guys.